आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
जळगाव जिल्ह्यातील धानवाड शिवारात सोमवारी रात्री वीज कोसळल्याने एका पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्याचे आजोबा गंभीर जखमी झालेले आहेत. ही घटना रात्री उशिरा मक्याच्या शेतात घडलेली आहे. धानवाड शिवारातील रहिवासी अंकुश राठोड वय वर्ष पंधरा व त्याचे आजोबा शिवाजी राठोड वय वर्ष पासष्ट हे रात्री शेतात पीक राखण्यासाठी गेलेले होते. अचानक विजांचा कडकडाट वाढला आणि त्यांच्या अंगावर वीज कोसळली. यात अंकुशचा जागीच मृत्यू झालाय, तर शिवाजी राठोड गंभीर जखमी झालेले आहेत. स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी शिवाजी राठोड यांना उपचारासाठी जिल्हा व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ सुद्धा व्यक्त केली जाते आहे.